मुंबईकर व्यावसायिक सुबोध जयस्वाल यांनी सावळे वंजारवाडी गावाशेजारी वाहणाऱ्या पेज नदीला लागून आपली जमीन घेतली होती. शासकीय मोजणीमध्ये जमीन 39 गुंठे असताना त्यातील अर्धी जमीन कर्जत मुरबाड रस्त्यामध्ये गेली असताना फक्त 27 गुंठे जमीन उरली होती. परंतु नदी शेजारील सर्व जमिनीवर अतिक्रमण करत या मालकाने जवळजवळ 2 एकरच्या आसपास जमिनीवर आपला ताबा मिळवला असून त्यावर टोलेजंग फार्म हाऊस बांधले आहे. केलेल्या चौकशीनुसार या मालकाने गावातील काही लोकांना हाताशी घेऊन कशेळे येथे जुनी पाणीपुरवठ्याची पूर्तता करणारी टाकी सदर नदीवर होती, पण त्या टाकीची पूर्ण जागा आणि त्या पूर्ण टाकीवर बांधकाम करून आपली जागा वाढवली आहे. तसंच कर्जतकर, सावळे आणि परिसरातील सर्व नागरिक ज्या जुन्या रस्त्याने मुरबाडकडे जायचे त्या नदीमधील बांधलेल्या शासकीय पुलाच्या रस्त्याची जागा देखील सदर व्यावसायिकाने हडप केली असल्याचे उघड झाले आहे. याच रस्त्याने सर्व ग्रामस्थ आपले गणपती विसर्जन करण्यासाठी येत असतात, परंतु या मालकाने कुणाचीही परवानगी न घेता मोठ्या प्रमाणात रस्त्याच्या जागेवर अतिक्रमण करून बांधकाम केलंय. सोबतच असलेल्या महावितरणाच्या विद्युत वाहिन्यांबरोबर त्या खांबावरून जात असल्याने येत्या काळात मोठी अपघाताची शक्यता उपस्थित होऊ शकते, अशी भीती महावितरणाचे कर्मचारी यांनी बोलून दाखवली.
भालू ग्रामपंचायत. आज आमच्या भालुरी ग्रामपंचायतच्या हद्दीतील मौजे वंजारवाडी या ठिकाणी एक फार्म हाऊस आहे जयस्वाल यांचा आणि तो नदीलगत आहे आणि नदीलगत त्यांनी एवढे काय अनधिकृत बांधकाम चालवलं आहे का शासनाच्या हे लक्षात यायला पाहिजे का पुढे जाऊन ह्या बांधकामाचं आम्हाला गाववाल्यांना, ग्रामपंचायतवाल्यांना जास्त त्रास होणार आहे, पण त्याच्यातून जास्त त्रास हा शासनाला होणार आहे. कारण पर्यायी एक नदीवर जाणार एक ब्रिज आहे आणि त्या ब्रिजला जर का कधी डिमॉलिश केलं जाईल किंवा पाडला जाईल तर त्यानंतर पर्यायी मार्ग म्हणून ह्याच रस्त्याचा वापर केला जाईल आणि हाच रस्ता, हे बघा इथे कॉलम उभे केलेले आहेत आणि त्यांनी तो बंद करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि हा कुठून तरी शासनाने हे ताबडतोब त्यांच्या लक्षात आणून आम्ही देण्याचा प्रयत्न करत आहोत का ताबडतोब हे काम थांबवलं जाईल. जर का हे काम अनधिकृतपणे चाललेलं आहे आणि ते जर का पुढे जाऊन जर हे असं चालू राहिलं आणि हा रस्ता जर बंद झाला तर ना आम्हाला नदीवर यायला रस्ता राहणार आहे, ना उद्या ब्रिज पाडल्यानंतर जर का तो रस्ता पुन्हा इकडनं वाहनांचा पण बंद होणार आहे. याकरता शासनाला ही विनंती आहे काळजीपूर्वक का त्यांनी लक्ष घालावं त्वरित आणि हे काम थांबवावं.
मी सावळे गावचा रहिवासी असून आज या ठिकाणी जो काही व्हिडिओ केलेला आहे या व्हिडिओमध्ये जयस्वाल नावाचे जे या ठिकाणी मालक आहेत यांनी या 10 ते 20 गावांना जोडणारा हा जो रस्ता जो आहे दळणवळणाचं मुख्य साधन आहे. विशेष म्हणजे आदिवासी लोकांना या ठिकाणी गणेश विसर्जन असेल किंवा कपडे धुण्याची पाण्याची समस्या जी असते, पाण्याची शेवटला जी टंचाई येते तेव्हा या रस्त्याचा वापर जास्तीत जास्त होतो. जसं या ठिकाणी सरपंच साहेब कारले साहेब यांनी सांगितलं का दळणवळणाचं जे साधन आहे, मुख्य जो ब्रिज आहे आता बनवलेला, हा ब्रिज कर्जत ते मुरबाड नाशिक असा जोडला जातो. जेव्हा हा या रस्त्याची दुरुस्ती करण्यात येईल किंवा हा ब्रिज बनवण्यात येईल त्यावेळेला नक्कीच या जुन्या रस्त्याचा वापर केला जाईल. त्याला पर्यायी रस्ता म्हणजे हा जुना रस्ता आहे, तेव्हा ह्या रस्त्याचा वापर आम्हाला सर्वांना होत असतो आणि दळणवळणाचं मुख्य साधन हे प्रशासनाने लक्षात घेऊन हा रस्ता बंद होऊ नये याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
मी सावळे गावचा रहिवासी आहे, भरत तुकाराम दळवी. परंतु आता जो रस्ता आहे हा सर्वसामान्यांसाठी वापराचा रस्ता आहे, परंतु हा जो मुंबईवाला जयस्वाल म्हणून आहे हा याची स्वतःची दादागिरीचा वापर करून आणि भरपूर अनधिकृत जागा इथं बांधकाम केलेलं आहे. तर हे त्वरित थांबवण्यात यावा ही आमची विनंती आहे शासनाला. सदरू याची सातबाऱ्यावर फक्त 39 गुंठ जागा आहे आणि त्याच्यातली जवळजवळ 17-18 गुंठ याची शासकीय रस्त्यामध्ये गेलेली आहे. याची आता वापराची फक्त 27 गुंठ शिल्लक होती, परंतु यांनी जवळजवळ 1.5 एकरमध्ये इथं अनधिकृत बांधकाम केलेलं आहे.
Karjat लाईव्हसाठी नरेश कोळंबे, कडा.